प्रभूची स्तुती असो. प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये आपणास सलाम. आपण सर्वजण कसे आहात? नक्कीच आपण सर्वजण बरे आहात, आनंदित आहात, आनंदाने भरलेले आहात अशी माझी पूर्णपणे खात्री आहे. ईयोबाचं पुस्तक यातून पहिला अध्याय आणि सहापासून काही पुढची वचनं मी आपणासाठी या ठिकाणी वाचत आहे. एक दिवस असा आला की त्या दिवशी देवपुत्र परमेश्वरापुढे येऊन उभे राहिले व त्यांच्यामध्ये सैतानही आला. परमेश्वर सैतानास म्हणाला, तू आता कुठून आलास? सैतानाने परमेश्वरास उत्तर दिले, मी पृथ्वीवर इकडे तिकडे हिंडून फिरून आलो आहे. परमेश्वराने सैतानास विचारले, माझा सेवक योब यांच्या याच्याकडे तुझे लक्ष गेले होते काय? भूतलावर त्याच्या तोडीचा सात्विक, सरळ, देवाला भिवून वागणारा व पापापासून दूर राहणारा असा दुसरा कोणी नाही. सैतानाने परमेश्वराला उत्तर दिले की योब देवाचे भय काय फुकट बाळगतो? तो त्याचे भय, तू त्याचे घर व त्याचे सर्वस्व याभोवती तू गुंफण घातले आहे ना? तू त्याच्या हातास यश दिले आहे ना? व देशात त्याचे धन वृद्धी पावले आहे ना? तो आपला हात पुढे करून त्याच्या सर्वस्वात लावून तर पहा, म्हणजे तो तुझ्या तोंडावर तुझा अहेर करेल. आजच्या संदेशाचा माझा जो मथळा आहे तो विशेष प्रकारे सैतान व मंडळीतील त्याचे हस्तक, म्हणजे आजच्या देवाच्या मंडळीमध्ये असलेले सैतानाचे हस्तक. मंडळीमध्ये फक्त मंडळीतलेच लोक, देवाचा खरा स्वीकार केलेलेच लोक असतात अशी बाब नाही, तर मंडळीमध्ये सैतानाचे हस्तक सुद्धा असू शकतात. आणि म्हणून आम्ही पाहतो की हा मंडळीवर केलेला सैतानाचा एक मोठा जोरदार प्रहार आहे, जोरदार योजना आहे, अत्यंत भयानक अशी ती योजना आहे जी सैतानानं गेल्या सहा हजार वर्षापासून चालवलेली आहे. न खंड पडता गेली सहा हजार वर्ष ही सैतान आणि येशू ख्रिस्तामधली लढाई किंवा हा जो महान संघर्ष आहे ही चालू आहे. आणि तुम्हाला माहित आहे का, ही लढाई जी आहे ही अशीच पुढे चालू राहिलेली आहे. आणि जोपर्यंत या लढाईचा शेवट होत नाही तोपर्यंत ही लढाई चालू असणार आहे. आणि don't forget that, तो शेवट लवकरच येत आहे, तो विजय येशू ख्रिस्ताचा लवकरच होणार आहे. प्रियजनांनो, या शेवटच्या काळात सुद्धा सैतान आपले फसवेगिरीचे काम अत्यंत जोराने, जोमाने आणि दुपटीने करत आहे हे आपण विसरता कामा नये. कारण की ख्रिस्ताने मानवाकरिता जे उद्धार कार्य योजलेलं आहे, जे उद्धार कार्य येशू ख्रिस्तानं आरंभलेलं होतं आणि जे उद्धार कार्य येशू ख्रिस्तानं केलेलं आहे, त्या सर्व कार्याला फेल करणं हे सैतानाचं मोठं उद्दिष्ट आहे उद्दिष्ट आहे. आणि म्हणून सैतान या शेवटच्या काळामध्ये आपलं फसवेगिरीचं काम जोरात करत आहे. आणि तो फसवेगिरी कोणाची करत आहे तर मंडळीमधील लोकांना फसवून, मंडळीमध्येच बसवून मंडळीच्या विरोध उभा करण्याचं, देवाच्या विरुद्ध उभा करण्याचं फसवेगिरीचं काम. प्रियजनांनो, आपल्याला माहित आहे की ख्रिस्त स्वर्गामध्ये ज्यावेळेस वरती गेला आणि ख्रिस्त स्वर्गामध्ये जाऊन सध्या सध्याच्या काळामध्ये येशू ख्रिस्त आपणासाठी, पापी जनांच्यासाठी, या जगासाठी मध्यस्थीचं कार्य देवासमोर करत आहे. आणि परमेश्वर ती सर्व मध्यस्थीचं कार्य ऐकत आहे, पाहत आहे. येशू ख्रिस्त मनुष्यासाठी मध्यस्थीचं कार्य करत आहे. आणि या सेम पिरियडमध्ये या पृथ्वीवरती सैतान लोकांना काळोखात व बंडाळीत जखडून ठेवण्याचे कार्य करत आहे. वरती येशू ख्रिस्ताचं काम मध्यस्थीचं, लोकांच्यासाठी मध्यस्थीचं चालू आहे आणि खाली पृथ्वीवरती सैतान लोकांना काळोखात ठेवण्याचं आणि देवाविरुद्ध, येशू ख्रिस्ताविरुद्ध बंडाळी करण्याचं कार्य जोरात करत आहे. Christian लोक या नात्याने, विश्वासक लोक या नात्याने आणि तसंच जगातल्या प्रत्येक व्यक्तीने जोपर्यंत आपले आध्यात्मिक वागणे बेफिकीचे ठेवलेले आहे, लक्षपूर्वक ऐका, जोपर्यंत ख्रिस्ती व्यक्तीने आपले आध्यात्मिक जीवन बेफिक्रीचे ठेवलेले आहे तोपर्यंत सैतान अगदी निवांत आहे. म्हणजे काय की जोपर्यंत ख्रिस्ती व्यक्ती अगदी ख्रिस्ती जीवनाबद्दल बेफिकीर आहे, म्हणजे तो देवाच्या आज्ञांच्याकडे कानाडोळा करत आहे, देवाच्या आज्ञा पाळत नाही व्यवस्थित रीतीनं, देवाला महत्व देत नाही, आपल्या जीवनाद्वारे आपल्या जीवनाद्वारे येशू ख्रिस्ताला प्रसारित करत नाही आणि तो निवांत येशू निवांत ख्रिस्ती जीवन जगत आहे, तोपर्यंत सैतानाला कोणतीही काळजी नाही, तो अगदी निवांत आहे. परंतु जेव्हा लोक, जेव्हा ख्रिस्ती विश्वासक लोक आपल्या तारणाच्या काळजीने व्यस्त होतील, तर म्हणजे त्यांना त्यांना तारणाची काळजी लागेल, त्यांचे लक्ष जेव्हा, ख्रिस्ती लोकांचे लक्ष जेव्हा सार्वकालिक हिताच्या जीवनाच्या गोष्टीकडे वेधले जाईल आणि बायबलमध्ये लिहिल्याप्रमाणे जेव्हा Christian लोक किंवा इतर लोक म्हणतील की तारण होण्याकरता मी काय केले पाहिजे, माझे तारण व्हावे म्हणून मी काय केले पाहिजे, हा प्रश्न जेव्हा ते लोक विचारतील त्यावेळेस मात्र सैतानाची चलबिचल होईल आणि नेमक्या त्या स्थितीमध्ये सैतान त्यांच्यामध्ये हजर राहण्यासाठी अजिबात चुकणार नाही. आम्ही पाहतो की सैतान या ठिकाणी देव सभेमध्ये देवदूतांच्या मध्ये हजर राहायला आणि इयोबाबद्दल, धार्मिक माणसाबद्दल सगळ्या चुकीच्या गोष्टी सांगायला विसरला नाही. त्याच पद्धतीनं जेव्हा आम्ही आमच्या जीवनामध्ये, Christian जीवनामध्ये आम्ही तारण होण्यासाठी धडपडतो, आम्ही रोज बायबल वाचतो, आम्ही रोज प्रार्थना करतो, गुडघे टेकतो, आपले पाप परमेश्वरासमोर कबूल करतो आणि माझ्या पापासाठी येशू ख्रिस्त मेला आहे असे कबूल करतो, त्यावेळेस मात्र त्या ठिकाणी सैतान उपस्थित राहण्यास चुकत नाही. आणि आम्ही ज्या वेळेस आध्यात्मिक पद्धतीनं चालण्याची योजना करतो तेव्हा हमखास त्या परिस्थितीमध्ये, ठिकाणामध्ये सैतान त्या ठिकाणी उपस्थित राहतो. ही मोठी बाब आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळते. दुसरा मुद्दा जो मी आपणा समोर मांडत आहे प्रियजनांनो, धार्मिकांच्या मध्ये सैतानाची उपस्थिती नेहमी असते. योब एक सहा आम्हाला स्पष्टपणे सांगते की देवाचे देवदूत देवासमोर सभेकरता हजर झाले होते, तेव्हा त्यांच्यामध्ये सैतान सुद्धा आला होता. त्या ठिकाणी येण्याचा त्याचा उद्देश काय होता, काय असला पाहिजे? सैतान प्रार्थना भरली आहे आणि तिथं सैतानाची उपस्थिती कशासाठी आहे? त्याचे उद्दिष्ट त्या ठिकाणी काय होतं? परमेश्वरा पुढे नमन करण्यासाठी नक्कीच तो त्या ठिकाणी आलेला नव्हता. तर धार्मिकाविरुद्धचे त्याचे अति दुष्ट कावे सफल करण्यासाठी, धार्मिकांची धार्मिकांच्या बद्दल वाईट गोष्टी सांगण्यासाठी आणि त्याचे कावे जे आहेत धार्मिकाबद्दलांचे ते सफल करण्यासाठी तो त्या ठिकाणी उपस्थित झालेला होता. वचनातील आपण प्रसंग बघितला तर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल की सभा भरलेली आहे म्हणजे प्रार्थना भरलेली आहे, प्रेयर भरलेली आहे, देवदूत त्या ठिकाणी आहेत आणि त्याच ठिकाणी सैतान देखील आलेला आहे. प्रियजनांनो, आपल्या प्रार्थना ज्या पण ठिकाणी भरलेल्या आहेत, ज्या ज्या ठिकाणी आमच्या प्रार्थना भरतात आणि आम्ही प्रार्थनेकरता ज्या ज्या ठिकाणी एकत्र जमतो, एकत्र आलेलो असतो, फेलोशिप आपली झालेली असते, त्या ठिकाणी सैतान त्याचे कावेबाज हेतू घेऊन हमखास तेथे उपस्थित राहतो म्हणजे राहतोच. सैतानाची उपस्थिती त्या प्रार्थनेच्या जमावाच्या अवतीभोवती उपस्थित असतेच. प्रार्थना सभेच्या ठिकाणी जेव्हा धार्मिक गण उपस्थित असतात त्या ठिकाणी सैतान देखील त्याच्या दुष्ट हेतूसह उपस्थित असतो. त्याचे दुष्ट हेतू सफल करण्यासाठी त्या ठिकाणी असतो आणि आपणाला तो त्या ठिकाणी दिसत नाही, आपणाला तो नजर येत नाही, परंतु तो तिथे आहे हे आम्ही विसरता कामा नये. मग त्या ठिकाणी जेव्हा एखादा पास्टर किंवा एखादा देवगुरु मनुष्य उपदेश देवाच्या पवित्र वचनातून करत असतो, त्या उपदेश करत असतो, त्यावेळेस तेव्हा तो उपदेश समोर चालू असतो, त्या उपदेशाचा विषय सैतान भेदून घेतो आणि जेव्हा ऐकणारे अगदी मग्न होण्याच्या स्थितीमध्ये असतात, ऐकणाऱ्यांना नेमका संदेश मिळू नये यासाठी त्या ठिकाणच्या सर्व लोकांची परिस्थिती सैतान बिघडवून टाकतो. प्रियजना, आणि म्हणूनच लोक जेव्हा संदेश चालू असतो आणि सैतान त्या ऐकणाऱ्यांची मनस्थिती बिघडून टाकतो आणि त्यावेळेस लोक म्हणूनच संदेशाकडे लक्ष देण्याच्या ऐवजी त्यांचं लक्ष विचलित होतं, त्यांचं लक्ष संसाराकडे लागतं, त्यांचं लक्ष मोबाईलकडे लागतं, त्यांचं लक्ष जगिक गोष्टींकडे लागतं, त्यांचं लक्ष पैसा मिळवण्यासाठी आणि नाव मिळवण्यासाठी आपलं लक्ष लागतं. त्यांचं लक्ष संदेशाकडे लागत नाही. संदेशकार आपल्या संगती काय बोलत आहे याकडे त्यांचं लक्ष लागत नाही. आणि मग अशाच प्रकारच्या नको त्या गोष्टींच्याकडे ऐकणाऱ्यांचं, श्रोतेजनांचं मन लागलेलं असतं. आणि विशेष म्हणजे चर्चमध्ये होणाऱ्या संदेशाची ज्यांना खरंच अति जास्त गरज असते, ज्यांच्यासाठी आज चाललेला पर्टिक्युलर संदेश महत्वाचा असतो, त्यांना हा सैतान एक तर त्यांच्या नोकरी धंद्याच्या तातडीच्या कामाला जावे लागेल अशी परिस्थिती निर्माण करतो, किंवा कोणत्या ना कोणत्या मार्गाने ते देवाच्या वचनापासून दूर राहतील याची योजना सैतान करतो. आणि नेमके तसेच घडते. ही अत्यंत वाईट बाब या ठिकाणी आपल्यास पाहावयास मिळते. जेव्हा तो लोकांना अंधाराने व्यापलेले पाहतो, तारणाच्या बाबतीत लोक जेव्हा बेफिकीर असलेले ते तो पाहतो, तेव्हा त्याला अति आनंद होत असतो. आम्ही तारणाच्या बाबतीत जेव्हा दिवसभरात विचार करतो, रात्री झोपताना विचार करतो, त्यावेळी सैतान अत्यंत दुःखी होतो. आजपासून सैतानाला दुःखी करण्याच्या कामाला लागणार आहे का तुम्ही? आजपासून जर तुम्ही तारणाचा विचार करत असाल तर त्या तारणाच्या तुमच्या विचारामुळे सैतान अत्यंत दुःखी होणार आहे. त्या दुःखी करण्याच्या कामामध्ये तुम्हाला आणि मला मंडळी या नात्याला लागायचं आहे. त्याचा आनंद जेव्हा आम्ही तारणाबद्दल विचार करत नाही तेव्हा त्याचा आनंद गगनात मावत नाही. तसेच लोक जेव्हा तारणासाठी आध्यात्मिक बाबतीत निष्काळजी निष्काळजीपणा घालवून देण्यासाठी देवाजवळ सामर्थ्यशाली आग्रहाची प्रार्थना करतात, तारणासाठी लोक जेव्हा प्रार्थना करतात, आध्यात्मिक बाबीसाठी जेव्हा प्रार्थना करतात, सै आणि ही सर्व ज्यावेळेस सैतान पाहतो तेव्हा तो आपले कावे पुढे करतो आणि फार मोठ्या जोमाने त्यांना या कामापासून कसे दूर करता येईल याबद्दल तो योजना करत असतो आणि तो मोठ्या जोमाने त्या ठिकाणी प्रयत्न करतो. म्हणजे ज्या गोष्टी शिकण्याची त्यांना सर्वात जास्त गरज असते, चर्चमध्ये बसल्यानंतर ज्या गोष्टी शिकण्याची गरज असते, आपल्यापासून त्या गोष्टी चुकतील याची दखल घेतो. प्रियजनांनो, म्हणून जेव्हा तुम्ही चर्चमध्ये बसलेले असता, ज्यावेळेस तुम्ही देवाचा संदेश ऐकत असता, त्यावेळेस तुमच्या विचारामध्ये तुम्ही त्या संदेशाकडे असे लक्ष दिलं पाहिजे जसं तो संदेष्टा माझ्या संगती बोलत आहे, आणि त्याकडे तुम्ही आपलं लक्ष केंद्रित केलं पाहिजे. लोकांचा नाश करण्यासाठी सैतानाकडे खूप मोठमोठ्या योजना अगोदरपासूनच तयार आहे. म्हणून तो लोकांच्या लोकांचे जे प्रार्थनेकडे व शास्त्राभ्यासाकडे दुर्लक्ष करण्यास आटोकाट प्रयत्न करत असतो. लोकांचं दुर्लक्ष, लोकांचं शास्त्राभ्यास आणि प्रार्थनेकडे दुर्लक्ष झालं पाहिजे. दुर्लक्ष त्यांनी करावं यासाठी सैतान आटोकाट प्रयत्न करतो व त्यांना या गोष्टीसाठी प्रवृत्त करत असतो की त्यांचं लक्ष शास्त्राभ्यासापासून आणि प्रार्थनेपासून विचलित व्हावं. आणि जेव्हा लोक त्याच्या या अनेक प्रकारच्या मोहजालात सापडतात तेव्हा त्यांचा सार्वकालिक नाश अगदी ठरलेलाच आहे. आमचा सार्वकालिक नाश होऊ नये यासाठी आम्ही प्रार्थना करावी, यासाठी आपण शास्त्राभ्यास करावा. परंतु याच दोन गोष्टींच्या पासून किंवा धार्मिक गोष्टीच्या पासून सैतान आपलं मन विचलित करतो, कारण आपलं तारण व्हावं, आपल्याला सार्वकालिक जीवन मिळावं अशी त्याची अजिबात इच्छा नसते. तर त्याची योजना असते की तुमचा नाश व्हावा, आणि म्हणून तो या गोष्टी करण्यापासून आपल्याला अडवत असतो. या त्याच्या फसव्या जाळामध्ये मंडळीतील देखील अनेक लोकांचा समावेश असू शकतो. प्रियजनांनो, आम्ही आजच्या मननाच्या वचनामध्ये पाहिलेलं आहे की योब जो धार्मिक मनुष्य आहे तो किती का देव देवावर विश्वास ठेवतो, तर देव त्याला सहकार्य करतो म्हणून तो देवावर विश्वास ठेवतो. खरं तर तो खूप वाईट आहे हे दाखवण्यासाठी सैतान त्या ठिकाणी उभा होता. त्याच पद्धतीने माझ्या प्रियजनांनो, जे प्रियजनांनो मंडळीमध्ये काही लोक असतात जे स्वतःला फार धार्मिक समजतात, स्वतःला खूप स्पिरिच्युअल असं समजतात, परंतु ते सत्याचा शोध घेण्याऐवजी त्यांच्या त्यांच्या मताशी सहमत नसणाऱ्या लोकांच्या चुका किंवा स्वभावदोष स्वभावदोष हुडकून काढण्यातच त्यांचा सर्व धर्मावेश खर्च झालेला असतो. ते स्वतः खूप धार्मिक आहेत असे समजतात, परंतु त्यांची धार्मिकता एकाच कामासाठी लागलेली असते आणि ती म्हणजे जे इतर धार्मिक लोक आहेत त्यांचा स्वभाव दोष काढण्याच्या नादातच या स्वतःला धार्मिक समजणाऱ्या लोकांचा वेळ निघून गेलेला असतो. ते चर्चमध्ये खास त्यासाठीच येतात. जसं सैतान या ठिकाणी देवदूतांनी देवासमोर भरवलेल्या सभेमध्ये प्रार्थनेमध्ये हजर झाला होता आणि योबाबद्दलची स्वभाव दोष काढत होता, त्याच पद्धतीने सैतानाचे हस्तक आज मंडळांच्या मध्ये फक्त आणि फक्त इतर लोकांचे दोष, धार्मिक लोकांचे स्वभाव दोष, त्यांच्या चुका यांच्याशी सहमत नसलेल्या लोकांना ते नेहमी डिवचण्यासाठीच त्या ठिकाणी मंडळीमध्ये उपस्थित असतात. असे लोक सैतानाचे उजवे मदतनीस असतात असं एलन जी व्हाईट म्हणतात. असे लोक सैतानाचे राईट हँड असतात असं एलन जी व्हाईट म्हणतात. असे लोक मंडळीतील इतर खरंच धार्मिक असणाऱ्या धार्मिकांचा व त्यांच्या निष्ठेचा, त्यांच्या शब्दाचा व कृतींचा मुद्दाम चुकीचा अर्थ, खोटा अर्थ काढतात प्रियजनांनो. परंतु अशा लोकांच्या बद्दल बायबल काय सांगते ते अगदी स्पष्ट आहे. मत्तय सात सोळा मध्ये बायबल असं म्हणतं की तुम्ही त्यांना त्यांच्या फळावरून ओळखा. त्यांचं फळ काय आहे, ते काय करत आहेत. प्रकटीकरणात लिहिल्याप्रमाणे अशा लोकांचे वागणे हुबहूब सैतानासारखेच असते. प्रकटीकरण बारा दहा म्हणते, तो जहाल निंदक, आमच्या बंधूंना दोष देणारा. म्हणजे त्या ठिकाणी मंडळीमध्ये उपस्थित राहून जसा सैतान योब सारख्या धार्मिक माणसाला दोष देत होता, त्याच पद्धतीनं सैतानाचे हस्तक आज मंडळ्यांच्या मध्ये आहेत. ते धार्मिकांच्या स्वभावाला किंवा दो स्वभाव दोषाला दोष देत असतात. कारण की या लोकांनी मंडळीमध्ये येऊन जे खरेच धार्मिक आहेत ते यांच्याशी सहमत नसतात म्हणून. कारण योब सुद्धा सैतानाशी सहमत होण्याच्या ऐवजी देवाच्या मार्गाने चालत होता आणि म्हणून सैतान तो किती वाईट आहे हे दाखवण्यासाठी मंडळीमध्ये किंवा त्या ठिकाणी मंडळीत आला होता. यानंतरचा जो मुद्दा आम्ही पाहणार आहोत तो मुद्दा आहे मंडळीत सैतानाचे हस्तक. सैतानाचे हस्तक ख्रिस्ताच्या कार्याच्या सर्व क्षेत्रामध्ये आपणाला पाहायला मिळतील. सैतानाचे हस्तक खऱ्या धार्मिकांना त्यांच्या फसव्या मोहजालात अडकवण्यासाठी नेहमी सतर्क आणि तयार असतात. अशा प्रकारचे हृदयाचा पालट न झालेले लोक मंडळीमध्ये आणण्याचे महत्वाचं कार्य सैतान नेहमी करत आलेला आहे. हे लोक खऱ्या धार्मिकांना देवाच्या तत्वांच्यावर आणि देवाच्या खऱ्या मार्गदर्शनावर शंका घेण्यास प्रवृत्त करतात. जे लोक देवासंगती नेहमी जाऊ इच्छितात, त्याचे नियम पाळू इच्छितात, त्या सर्वांना अडखळण होईल असे कार्य हे लोक जे सैतानाचे हस्तक आहेत, जे मंडळीमध्ये आहेत, ते करत असतात. असे लोक नेहमी देवभक्तात गणले गेलेले आहेत. अनेकांना वाटतं की हे देवभक्त आहेत, हे चर्चला जात आहेत, हे चर्चमध्ये उपस्थित असतात, हे दान अर्पण देतात, हे दशमांश देतात आणि अनेक लोक त्यांना देवभक्त म्हणून ओळखतात. त्यांची जी चुकीची तत्वे असतात ती तत्वे पवित्र शास्त्राचीच आहेत अशी अनेक लोकांची समज होऊन बसलेली असते. ते लोकांना तशाच प्रकारे फसवत असतात. मंडळीतली सैतानाचे हस्तक ओळखण्यासाठी विसरू नका प्रियजनांनो. लोकांनी जर पवित्र शास्त्राची खरी तत्वे मान्य केली तर त्यांचे तारण होईल हे सैतानाला माहित आहे. जर खरंच बायबल जे सांगतं तेच जर मानल्या गेलं जर ते बायबलची खरी तत्वे मानतील तर त्यांचे तारण होईल हे सैतानाला नक्की माहीत आहे. म्हणूनच तो मंडळीमध्ये डिस्टर्बन्स करण्यासाठी आपले हस्तक पेरत असतो. म्हणूनच तो खोटी तत्वे, दंतकथा, दुसरे कुठले तरी शुभवर्तमान अशा गोष्टी सत्याऐवजी मंडळीमध्ये सतत घुसडण्याचा प्रयत्न करत असतो. या सैतानाच्या काव्यापासून आम्ही अलिप्त राहिलं पाहिजे. आम्ही नेहमी देवाच्या वचनामध्ये शोध घेतला पाहिजे. नेहमी देवाच्या वचनाच्या मार्गदर्शनानं चाललं पाहिजे. दोष देणारा सैतानाचा हस्तक तुमच्या संगती असेल, दोष देणारा सैतान त्यावेळेस योबाबद्दल दोष देणारा सैतान देवाच्या मंडळीमध्ये सुद्धा उपस्थित होता. आज देखील ते सैतानाचे हस्तक मंडळांच्या मध्ये आहेत. प्रियजनांनो, देवाच्या लोकांना अगदी सुरुवातीपासूनच असल्या खोट्या शिक्षकांविरुद्ध संघर्ष करावा लागलेला आहे. जे मंडळीमध्ये खोटे लोक होते, जे खोटे शिक्षक होते, यांच्या संगती देवाच्या लोकांना सुरुवातीच्या काळापासून संघर्ष करावा लागलेला आहे. देवाच्या खऱ्या तत्वांपासून आणि वचनांच्या पासून लोकांना दुरावणाऱ्या असल्या माणसांचा एलिया, यिर्मया आणि पाऊल यांनी खंबीरपणे, निर्भीडपणे विरोध केलेला आपल्याला बायबलमध्ये पाहावयास मिळतं. असल्या वृत्तीच्या लोकांना त्यांनी मंडळीमध्ये मुळीच थारा दिला नाही आणि त्यांचा विरोध हे सर्व संदेष्टे नेहमी करत राहिले. कारण आम्ही बायबल इतिहास जर बघितला तर एलिया, यिर्मया आणि पाऊल यांनी धर्म सुधारण्याचं काम केलेलं आहे. प्रियजनांनो, मंडळीमध्ये जर अशा प्रकारे हस्तक सैतानाचे असतील तर त्या हस्तकांना विरोध करणे हे आपलं कर्तव्य आहे. हे आणि विरोध करणे म्हणजे त्यांना काही त्रस्त करणे असं नव्हे, तर आम्ही देवाच्या मंडळीमध्ये राहून देवाच्या सत्य वचनांचा अभ्यास करणे आणि त्याप्रमाणे चालणे हे आपलं कर्तव्य आहे. प्रियजनांनो, तुम्हाला दोष देण्यासाठी अनेक लोक येतील. मंडळीमध्ये तुम्हाला अनेक लोक दोष देतील. तुमच्या धार्मिकतेपासून तुम्ही अलिप्त व्हावं ही सैतानाची योजना असू शकते, परंतु तुम्ही तुमच्या सत्यतेवर टिकून राहा. तुम्ही तुमच्या सत्यतेला चिटकून राहा. परमेश्वर तुमच्या बरोबर असणार आहे. देव तुमची काळजी घेणार आहे. परमेश्वर त्या हस्तकांचा पराजय करू देणार आहे आणि तुमचा विजय नक्की आहे, कारण तुम्ही शास्त्राला आणि देवाला प्रथम स्थान देत आहात. माझ्या प्रियजनांनो, शास्त्राला प्रथम स्थान द्या. देवाच्या सत्यतेपासून बहकू नका. तुमच्यावर होणाऱ्या आरोपांना परमेश्वर उत्तर देईल. परमेश्वर त्या सर्व गोष्टींची काळजी घेईल आणि तुम्ही मंडळीतून देवापासून दूर जाणार नाही याची काळजी घ्या. देवबाप तुम्हाला आशीर्वादित करो. धन्यवाद. Thank you so much. May God bless you always. धन्यवाद.